नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे एक डाव भुताचा आणि या कथेचे लेखक आहेत Avinash jagtap. चला तर मग कथेला सुरुवात करूया. किती वेळ लावतेस? झालं का नाही तुझं सामान बांधून? तिथं काय जलंबर नाही राहायचं आपल्याले. सुभाष सामानाची गाठोडी बैलगाडीत टाकत कावेरीला बोलत होता. गडबड काहून करीन राहिले बरं तुम्ही? काय चीज वस्तू विसरली म्हणजे त्या रानात काय करायचं? कावेरी तिच्या नवऱ्याला सुभाषला हातातलं काम थांबवून कमरेवर हात ठेवून बोलू लागली. कावेरी आणि सुभाषचं वर्षभरापूर्वीच लग्न झालं होतं. परिस्थिती बेताचीच होती. शेतमजुरी करून ते दोघे संसाराचा गाडा हाकत होते. गावात काम मिळायचं, पण कामाच्या बदल्यात त्याचा मोबदला पुरेसा मिळत नव्हता. बाराही महिने पैशांची चणचण भासत होती. कावेरी तशी काटकसरी होती. वायफळ खर्च करायला तिला आवडत नसे. चटणी भाकर खाऊन ती भविष्याची स्वप्ने रंगवत होती. सुभाष पण कष्ट करायला कुठे कमी पडत नव्हता. त्याला मुंबईला कामाला जायचं होतं. मुंबईला वर्षभर काम करून बऱ्यापैकी पैसा मिळवता येईल असं त्याच्या डोक्यात होतं. त्याने त्याचा मनसुबा कावेरीला बोलून सुद्धा दाखवला, पण कावेरीला काय ते आवडलं नाही. तिने स्पष्ट नकार दिला. तिला दिवस गेले होते. चार महिन्यांची गरोदर होती ती. अशा परिस्थितीत पैशापेक्षा नवरा जवळ असणे जास्त महत्त्वाचे होते, म्हणून तिने स्पष्ट नकार दिला. सुभाषला कावेरी गरोदर असल्याची कल्पना होती, म्हणून तर त्याची चिंता वाढली होती. बाळंतपणाचा खर्च, होणाऱ्या बाळाचा दवा औषधाचा खर्च गावात काम करून भागणार नव्हता, म्हणून त्याला मुंबईला जायचं होतं. पण आता कावेरीने नकार दिला तर तोही मार्ग बंद झाला. त्याला काय करावं हे काही सुचत नव्हतं. गावात शेतमजुरी करून पुरेसा पैसा मिळत नव्हता. घरी शेती नसल्याने परिस्थिती फारच बिकट होती. सगळ्याच गोष्टी विकत घ्याव्या लागत होत्या.
सगळ्या गोष्टी विकत घ्यायचा तर पैसा तरी कुठे पुरवणार होता. त्याच्या जीवाची तगमग सुरू होती. कावेरीवर त्याचा खूप जीव होता. काही झालं तरी कावेरीचं बाळंतपण त्याला चांगल्या दवाखान्यातच करायचं होतं आणि दवाखान्याच्या खर्चाच्या तरतुदीसाठी त्याला पैसे जमवायचे होते. एक दिवस तो संध्याकाळी पैशांच्या तरतुदीचा विचार करत होता आणि असाच ग्रामपंचायतीच्या ओट्यावर बसला होता. बराच वेळ झालं तो एकाच जागेवर बसून होता, पण कोणताच मार्ग त्याला सापडत नव्हता. तो बसल्या जागी बटव्यातील तंबाखू हातावर घेऊन तिला चुना लावत मळत बसला होता. तेवढ्यात तिथे गजानन आला. गजानन हा सुभाषचा चांगला मित्र होता. दोघे सोबतच कामाला जात होते. सुभाषने गजाननला त्याची अडचण बोलून दाखवली. त्याने एक पर्याय सांगितला. शेजारच्या गावात एका इसमाची वीस एकर शेती आहे. तो माणूस सरकारी नोकरदार आहे. तो नोकरीसाठी पुण्याला असतो. तो त्याचे शेत लोकांना अर्ध्या हिस्स्याने करायला देतो. शेतीचा खर्च तो साहेबच करणार, फक्त आपल्याला सगळी मेहनत करायची. पेरणी, खुरपणी, फवारणी, काढणी सगळं काम आपण करायचं आणि जे उत्पन्न येईल त्याच्यातला निम्मा हिस्सा आपल्याला मिळणार. त्या साहेबांचं शेतात तीन खोल्यांचं घर आहे, पण त्याचं शेत कोणीच करत नाही. गेल्या तीन चार वर्षांपासून त्याचं शेत पडीकच आहे. तिथं एक जोडपं होतं म्हणे कामाला, पण त्यांचा अकस्मातच मृत्यू झाला. त्या गावातले लोक सांगतात तिथे भूत आहे. ती जागा, ते शेत झपाटलेलं आहे. गावातील लोक दिवसासुद्धा त्या शेतातून जात नाहीत. लोकांना चित्रविचित्र आवाज येतात म्हणे. अमावस्येला तर तिथे भयंकर भीतीदायक आवाज येतात. बऱ्याच लोकांना तिथे भूताची बाधा झाली असे म्हणतात. कितीतरी लोकांना अमावस्येच्या रात्री त्या शेतातल्या घरावर एक आकृती बसलेली दिसते. गजाननने तो मार्ग तर सुचवला, पण समस्या काय आहे ते पण सांगितलं. ते शेत झपाटलेलं आहे, तिथं भूत आहे, लोकांना चित्रविचित्र आवाज येतात, बऱ्याच लोकांना ते भूत दिसलं सुद्धा, असं त्याने सगळं वर्णन करून सांगितलं. सुभाषचा तसा भूताखेतांवर विश्वास नव्हताच. त्याने ही गोष्ट कावेरीच्या कानावर घालायची ठरवली. फक्त कष्ट करून उत्पन्नाचा अर्धा हिस्सा मिळत असेल तर काय हरकत आहे? आपल्या सगळ्या गरजा भागून बराच पैसा शिल्लक राहील. सुभाषला गजाननला अधिक माहिती विचारायची होती, म्हणून त्याने त्याला तंबाखूचा विडा मळून दिला.
गजानन सांगत होता. काही लोक असं पण बोलतात, त्या साहेबांची शेती त्याच्या चुलत भावाला पाहिजे म्हणून तो असं लोकांना भूतांची भीती दाखवतो. म्हणजे त्या शेतात कुणी काम करायला नाही आलं तर कमी पैशात त्याला ती शेती विकत घेता येणार होती. आता खरं काय आणि खोटं काय देवालाच माहिती. गजाननने सगळी माहिती पुरवली. सुभाषला ती चुलत भावाची भूताची भीती लोकांना दाखवायची ही माहिती खरी वाटली आणि त्याने ते शेत करायचा निर्णय घेतला. कावेरी तर अगोदर नाहीच म्हणत होती, कशाला जाणून विषाची परीक्षा करायची. पण सुभाषने तिला पटवून दिलं, तिथे भूत वगैरे काही नाही, हा सगळा त्या साहेबाच्या चुलत भावाचा बनाव आहे. त्याला ते शेत कमी पैशात गिळायचं आहे म्हणून तिथे भूताटकी असल्याचा बनाव करून तो लोकांना सांगतो आहे. हा सगळा त्याचा डाव आहे. नाही हो करत करत शेवटी कावेरी तयार झालीच आणि दोघे पण आता ते शेतात राहायला जाणार होते. सगळ्या चीजवस्तू सामानाची बांधबूंद करून सगळं सामान बैलगाडीत भरणं सुरू होतं. कावेरी, त्या कोंबड्या डाल्यात बंद करून ते डालं गाडीत ठेव, तवर म्या गव्हाचं पोतं बांधून घेतो. सुभाष कावेरीला बघत बोलत होता. अरे सुभाष, झाली का नाही तयारी निघायची? आवरा पटापटा, उन्हाच्या आधी तिथं पोहोचायला पाहिजे. म्या बैलांना पाणी पाजून आणतो, तवर आवरा तुमचं. गजानन गाडीला बांधलेल्या बैलांना मोकळं करत बोलत होता. गजानन त्यांना सोडवायला जाणार होता. बैलगाडी पण गजाननचीच होती. मित्राला आपल्याकडून शक्य तेवढी मदत करायची म्हणून तो हे सगळं करत होता. झालं बाबा समद, ह्या कोंबड्या आणि गव्हाचं पोतं गाडीत टाकलं की झालं. तू ये बैलांना पाणी पाजून. सुभाष गव्हाचं पोतं गाडीत टाकत बोलला. कावेरीनं सगळं सामान गाडीत भरलं होतं. कोंबड्या डाल्यात टाकून त्याला झाकण लावून ते डालं गाडीत ठेवलं. उभं राहत तिने सगळीकडे नजर फिरवली. काही विसरत तर नाही ना याची खातरजमा करून घेतली. सुभाषने घराला कुलूप लावलं. गजाननने बैलांना गाडीला जुंपलं. कावेरी बैलगाडीत बसली होती. गजानन गाडी हाकत होता आणि सुभाष बैलगाडीच्या मागे मागे चालत होता. बैलगाडीत बरंच सामान आणि कावेरी गरोदर असल्यामुळे गजानन हळूच गाडी हाकीत होता. सुभाष बैलगाडीच्या मागे मागे चाकोरीने चालत होता. रस्त्याच्या दुतर्फा झाडं असल्यामुळे उन्हाचा तडाखा जाणवत नव्हता.
कावेरीला आता नवीन जागेवर नव्याने संसार थाटायचा होता. नवीन जागेवर राहायला जायचं म्हणून कावेरीच्या मनाला हुरहुर लागली होती. शेतातच राहायचं होतं. आजूबाजूला दूरदूरपर्यंत लोकवस्ती नव्हती. गावकुसापासून शेत बरंच दूर होतं. काही अडचण आली तर दोघांशिवाय तिसरा कुणीही मदतीला नव्हता. काही लोक म्हणतात ती जागा झपाटलेली आहे, भूतांचा वावर असतो म्हणे तिथे. कावेरी मनातून चांगलीच धास्तावली होती. मजल दर मजल करत ते पोहोचले एकदाचे. सूर्य मावळतीला गेला होता. कावेरीने सगळीकडे एक नजर फिरवली. सगळीकडे भयान आणि भकास दिसत होतं. शेतातलं घर तर खूपच भयानक दिसत होतं. सगळ्या घराला जाळ्या लागल्या होत्या. कितीतरी वर्षांपासून ते घर बंद होतं. घराच्या थोड्या अंतरावर एक विहीर होती. पिण्याची पाण्याची चिंता नव्हती. घराच्या मागे पूर्णपणे वाळलेलं एक चिंचेचं झाड होतं. झाडाला एकही पान नव्हतं. वाळलेल्या झाडाच्या फांद्या भयंकर राक्षसाप्रमाणे भासत होत्या. त्या झाडाला बघून तर त्यांच्या मनाला धडकीच भरली. सुभाष गाडीतील सामान खाली उतरत होता. गजानन पण त्याला मदत करत होता. कावेरी थोडंफार सामान डोक्यावर घेऊन त्या घराजवळ गेली. डोक्यावरचं सामान तिने खाली उतरवलं. भीत भीतच कावेरीने घराचा दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला तसं काहीतरी मानवी आकृती असल्यासारखं तिच्या शरीरातून आरपार गेलं. एक उग्र दर्प नाकात गेला. कावेरी झपाट्याने घराच्या बाहेर पडली. कावेरीचं सगळं अंग थरथरत होतं. उभ्या अंगाला घाम फुटला होता. तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. ती घाईघाईने बैलगाडीजवळ आली. सुभाषला कावेरी घाबरल्याचे लक्षात आले. त्याने थोडेफार सामान हातात घेऊन घरात प्रवेश केला. घरात उग्रदर्प येत होता. सगळ्या घरात जाळ्या आल्या होत्या. कावेरी आणि गजानन पण थोडं थोडं सामान घेऊन घरात आले. समदं घर साफ करून घ्यायले पाहिजे. घर लय दिसाचं बंद व्हाय वाटते वहिनी. गजानन घराची अवस्था बघून कावेरीला बोलत होता. होय ना भाऊजी, मायाबंदा दिवस जाणार हाय घर साफ करायले. कावेरी कपाळावर आठ्या पाडत बोलत होती. बरं आवरा बा बिगेने, मला पण घरी जायचं हाय. लय उशीर होईन मले आज घरी जायले. गजानन सुभाषकडे बघत बोलत होता. भैताड हायस का बे तुले का? काय बी म्हणून राहिला? आता रातच्याले घरी जाणार हायस का लेका? उद्या पहाटच आहे, रातच्याले मस्त कोंबडी कापू. लय मदत झाली बाई तुई.
सुभाषने त्याचा नकार दर्शवला. नाही बा नाही, घरी तर जायलाच लागेल मला आज. माई म्हातारी वाट पाहत असेल ना. माया लेक घरी नाही आला म्हणून माई म्हातारी समदे गावाला झोपू देणार नाही बाबा. गजानन जोरात हसून बोलत होता. तू या म्हातारीला माहीत आहे ना बे, तू मायासंगट आला हुन. तू मायासंगट असला की तुझ्या म्हातारीला काय घोर नसतं बे. आज रातच्याले मटण खाऊ ना बे. सुभाष मिशीवर ताव देत बोलत होता. सुभाष आणि गजानन बैलगाडीतील सामान खाली करत होते. बैलांना खुंट्याला बांधून त्यांना खायला वैरण घातली होती. बैल माना हलवत गळ्यातल्या घंटा वाजवत गवत खात होते. कावेरी झाडू हातात घेऊन सगळं घर साफ करत होती. बैलगाडीतील सगळं सामान घरात आणून झालं होतं. आता अंधार चांगलाच गडद झाला होता. सुभाष मडकं घेऊन विहिरीवर पाणी आणायला गेला होता. कावेरीने स्वयंपाकासाठी काठड्यातून भांडे, तिखट, मीठ, हळद, चटणी, पीठ अशी सगळी सामग्री काढून ठेवली. गजाननने बाहेरून मोठे मोठे चूल मांडण्यासाठी तीन चार दगड आणले. चुलीत घालायला वाळलेले लाकडं पण घेऊन आला. सुभाष पाणी घेऊन आला. मले काय वाटते गजा, आपण मटण तिकडे विहिरीजवळ शिजवू, मस्त जागा आहे तिकडे. तिकडेच कोंबडी कापून शिजवायला टाकू. कावेरी ह्या चुलीवर भाकरी करेल, आपण आपली चूल तिकडेच मांडू. सुभाष गजाननला विचारत होता. एकदम बेस होईल गड्या, चल घे तिकडेच सामान घे सगळं आपलं. गजानन सुभाषला टाळी देत बोलला. कावेरीने चूल पेटवून भाकरी टाकायला सुरुवात केली. गजानन एक मोठा पितळी गंज आणि मडक्यात थोडंसं पाणी घेऊन विहिरीकडे गेला. सुभाषने एक मस्त कोंबडा घेतला आणि कावेरीला सांगून तो पण विहिरीकडे गेला. गजाननने मस्त तीन मोठे दगड लावून चूल तयार केली. चुलीवर पितळी गंज नीट बसते का ते तपासून पाहिलं. मग वाळलेले दोन चार लाकडं चुलीत घालून ती चूल पेटवली. सगळीकडे अंधार पसरला होता. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. अधूनमधून एखादी टिटवी टिवटिव करत असा कर्णकर्कश आवाज करायची आणि तो आवाज त्या भयान शांततेला भेदत वातावरणाला अजूनच भेसूर करीत होता. दूर कुठेतरी कोल्हेकुई सुरू होती. अधूनमधून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. त्या वाळलेल्या चिंचेच्या झाडावर वटवाघळी उलट्या लटकून भेसूर आवाज करीत होत्या. काळजात धडकी भरेल असं वातावरण होतं.
चुलीतल्या लाकडाने आता चांगलाच पेट घेतला होता. सुभाषने कोंबडी कापण्यासाठी एक मोठा सुरा आणला. कोंबडी कापायच्या आधी तिला अगोदर थोडं पाणी पाजलं. मग सुभाषने कोंबडीची मान एका हातात धरली आणि दुसऱ्या हाताने सुरा मानेला लावणार तोच कोंबडा एकदम भेसूर आवाजात ओरडला. त्या आवाजाने दोघांच्याही काळजात धस्स झालं. गजाननचे तर हातपाय लटलटत होते. हृदयाचे ठोके वाढले आणि घशालाही कोरड पडली. सुभाष सुद्धा मनातून घाबरला होता. अशा भयान वातावरणात असा भेसूर आवाज ऐकून कुणालाही धडकी भरली असती. सुभाषने गजाननला धीर दिला. काय रे गजा, घाबरलास का रे? अबे ती कोंबडी चाकूला भिली असेल ना, म्हणून तर अशी ओरडली, नाही तर कोंबडी असे विचित्र आवाज काढतात का का? गजानन मात्र चांगलाच घाबरला होता. तो काहीच बोलला नाही. त्याच्या मनात भयंकर विचार येत होते, पण सुभाष सोबत असल्यामुळे त्याला थोडा धीर येत होता. सुभाषने धारदार चाकूने कोंबड्याचा गळा चिरला, पण कोंबडा अजिबात ओरडला नाही की तडफडला सुद्धा नाही. हा असा विचित्र प्रकार बघून गजानन मात्र खूपच घाबरला. आजपर्यंत एवढे कोंबडे कापले, पण असा प्रकार कधी घडला नाही. या सगळ्या हालचाली नैसर्गिक नाहीत याची त्याच्या मनाला खात्री पटली होती. सुभाषने कोंबडीचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि त्याला हळद मीठ टाकून एका बाजूला ठेवले. चुलीवर ठेवलेलं गंजातलं पाणी आता चांगलंच गरम झालं होतं. सुभाषने हळद मीठ लावलेलं मांस त्या गरम पाण्यात शिजवायला टाकून त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. थोड्या वेळात ते मांस शिजल्याची खात्री करून तो गंज खाली उतरवून घेतला. बस आता भाजी फोडणी देऊ आणि मस्त जेवण करू. सुभाषने कांदा, लसूण, चटणी, मीठ, तेल सगळं साहित्य एका ताटात घेतलं, पण तो मसाला आणायचा मात्र विसरला होता. गजा, लेका मसाला आणायचा विसरलो वा. कावेरीने मसाला काढून ठेवला होता. थांब, मी पळत जाऊन घेऊन येतो, तू बस इथंच, असं बोलत सुभाष झपाट्याने निघून गेला. गजानन मात्र आता चांगलाच घाबरला होता. त्याला एकट्याला तिथे राहायची अजिबात इच्छा नव्हती, पण नाईलाज झाला होता. त्याच्या मनाला हुरहुर लागली होती. तेवढ्यात एक टिटवी कर्णकर्कश आवाज करत त्याच्या जवळून गेली. गजानन प्रचंड घाबरला. त्याने परत चुलीतलं लाकूड घालून जाळ मोठा केला. त्या जाळाने आता बऱ्यापैकी उजेड झाला होता. तो चुलीजवळ मांडी घालून बसला. मनातील भीती आता थोडी कमी झाली होती. शेजारच्या गंजाकडे त्याचं लक्ष गेलं.
शिजलेल्या मटणाच्या वासाने त्याच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. गंजावरचे झाकण बाजूला करून गजाननने एक मांसाचा तुकडा खायला म्हणून हातात घेतला. तो मांसाचा तुकडा त्याने तोंडाजवळ नेला तर पूर्ण हात ओला झाल्याचा भास त्याला झाला. हात कशाने ओला झाला हे बघण्यासाठी त्याने चुलीवरच्या जाळाच्या उजेडाजवळ हात नेला तर त्याचा हात पूर्णपणे रक्ताने माखलेला होता. हातातील मांसाच्या तुकड्यातून रक्ताची धार लागली होती. त्याला नखशिखांत घाम फुटला होता. समोर कशाची तरी हालचाल झाली म्हणून त्याने वर बघितलं तर एक पांढरी मानवी आकृती त्याच्या समोर उभी असल्याचे त्याला दिसले. ती आकृती जमिनीपासून थोड्या उंचीवर हवेत तरंगत होती. हे दृश्य बघून गजाननच्या घशाला कोरड पडली. काळजाचे ठोके जोरात वाढले. ती आकृती हळूहळू त्यांच्या दिशेने पुढे सरकत होती. गजानन बसल्या जागीच मागे सरकत होता. ती आकृती गजाननच्या एकदम समोर आली. गजानन जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागला, पण कोणीतरी त्याचा हातपाय घट्ट आवळून धरले होते. त्या आकृतीने एकदम जोरात त्याच्या अंगावर झडप घातली आणि गजानन प्राणतिडकीने एक मोठी आरोळी ठोकून निपचिप पडला. इकडे त्याचा आवाज ऐकून सुभाष धावतच आला. त्याने पाहिले तर गजाननची अवस्था अगदीच न बघण्याजोगी होती. हे पाहून तो प्रचंड घाबरला आणि एक जोरदार किंकाळी त्याच्या तोंडातून बाहेर पडली. तो धावतच कावेरीजवळ गेला. कावेरीला भाकरी थापता थापता त्याने उठवून आत आणलं. घराचा दरवाजा बंद करून त्याने श्री स्वामी समर्थांचा फोटो एका हातात घट्ट पकडला आणि दुसऱ्या हातात कावेरीचा हात घट्ट पकडला. बाहेरून जोरदार गुरगुरण्याचे आवाज येत होते, पण सुभाष आणि कावेरीने गच्च डोळे मिटून घेतले होते. कावेरी आता खूपच जास्त घाबरली होती आणि रडूही लागली होती, पण सुभाष तिला धीर देत होता आणि स्वामी समर्थांच्या नावाचा जप करत होता. त्या आकृतीचे गुरगुरणे आणि त्याचा धुमाकूळ घालणे बराच वेळ चालू होते, पण का कुणास ठाऊक ती आकृती घराच्या आत आली नाही. कदाचित स्वामी समर्थांचीही कमाल होती. ते दोघेही गच्च डोळे मिटून बसले होते आणि तिथेच त्यांची कधी झोप लागली हे त्यांना कळले देखील नाही. त्यांचा डोळा उघडला त्यावेळी दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली होती. त्यांनी दरवाजा उघडला तर सर्व वातावरण शांत होतं. कुठे कसल्याही भीतीचा नामोनिशान नव्हता. गजानन मात्र त्यांना कायमचा सोडून गेला होता.
त्यांनी गजाननचे प्रेत आणि सर्व सामान बैलगाडीला जुंपले, बैलगाडीत भरले आणि ते आल्या पावली परत आपल्या घरी माघारी फिरले. त्यांचा जीव वाचला ह्यातच त्यांना मोठे समाधान वाटत होते. पण एक गोष्ट मात्र दुःखाची होती, ती म्हणजे त्यांचा मित्र गजानन जो त्यांची मदत करायला त्यांच्यासोबत गेला होता, पण तो काही त्यांच्यासोबत परत आलाच नाही. ही बातमी वाऱ्यासारखी आसपासच्या गावांमध्ये पसरली आणि ते शेत आणि ती जमीन लोकांकडून कायमची बहिष्कृत करण्यात आली आणि तिकडे कोणीही फिरकणे निषिद्ध केले.